हे पहा, आपला पोळ्यांचा उपमा किती छान झालेला आहे. खूप टेस्टी दिसत आहे आणि सुगंध तर खूपच खमंग येत आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये जरूर सांगा मला. आणि तो कसा करायचा ते आपण आता पुढे पाहूया. आणि माझा उपमा जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या उपम्याला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. धन्यवाद. पाहूया आपण उपमा कसा करायचा ते. तुम्ही तुमच्याकडे त्या उपम्याला काय म्हणता, churma म्हणता की उपमा म्हणता, ते नक्की सांगा. नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिळा पोळ्यांपासूनचा उपमा कसा करायचा ते सांगणार आहे आणि तो इकडच्या मराठवाड्यामध्ये कसा बनतो हे पण तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, माझ्या ह्या रात्रीच्या पोळ्या होत्या इतक्या उरलेल्या, म्हटलं कशा फेकून द्यावा. बघा किती कडकड पण वाजत आहेत, वाळून गेल्यात त्या. याचा आपण एकदम टेस्टी उपमा, जेणेकरून आपली पोळीही वाया जाणार नाही आणि पोटही गच्च भरेल, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच खातील. तर काय करायचं, ह्या ज्या पोळ्या आहेत त्याचे आपण बारीक बारीक तुकडे करू आणि ते सर्व मिक्सरमध्ये काढू. आता हे पाय शिळ्या पोळ्या माझ्या एवढ्या आहेत. आता मी ह्याला सगळ्यांना ह्या मिक्सरमध्ये काढून घेते आणि थोडंसं जाड जाडच ठेवते. आता किती जाड ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते. तर मी आता मिक्सरमध्ये काढून घेते हे पोळ्या. तर हे पहा, आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे हे पोळ्या. थोडंसं माझ्याकडे बाजरीचा तो काल भाकर केली होती तर त्याचा पण उरलेला होता एक तुकडा, ते पण टाकला मी. तर थोडंसं काळा काळा दिसत आहे तुम्हाला, ते पण टाकून द्यायचं बारीक करून, काही होत नाही, वाया जात नाही काहीच. आता काय करायचं, याला आपण थोडंसं भिजू घालू. भिजू घालण्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी मारायचं याच्यावर असं आल्हाद आल्हाद, आणि त्याला हाताने पूर्ण हलवून घ्यायचं. असं थोडंसं असं ओलं ओलं झालं पाहिजे. ओलं झालं का ते नरम नरम लागेल मग व्यवस्थित असं. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि योग्य वाटले असतील असतील रेसिपी तर शेअर पण जरूर करा. हां, असं पाणी मारायचं जेणेकरून असं असं थोडं थोडं ओलं होईल आणि एकदम असं पोळ्यासारखं दिसेल. आपल्याला जसं नरम करायचं तसं पाणी मारायचं त्याला, मग तसं नरम होतं ते.
त्यानंतर आपण याला आता फोडणी देणार आहोत. असं याला पाणी मारून ठेवायचं आणि तोवर इकडं कांदा टोमॅटो कापायचा. तर हे पहा, आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकू आता फोडणीसारखं, फोडणीपुरतं. त्याला थोडंसं जास्त तेल टाकायचं, कारण हा पोळ्यांचा उपमा असल्यामुळे तो थोडा कोरडा होतो ना, तर तेल थोडंसं जास्त टाकलं तर तो थोडासा ओला ओला होतो त्याने, म्हणून तेल थोडंसं जास्त टाकायचं. आता तेलाला चांगलं आपण तापू देऊ. शेवटपर्यंत पूर्ण बघा व्हिडिओ, कारण मी यामध्ये शेवटी एक सिक्रेट टिप्स टाकणार आहे मी, तर ते तुम्ही नक्की बघा की नेमकं शेवटी शेवटी काय सिक्रेट टिप्स टिप्स टाकणार आहे. तर तेल अजून तापलेलं नाही आहे, तापू देऊ आपण त्याला थोडं. यामध्ये टाकू आपण थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे. शेंगदाणे तळायला जास्त वेळ लागतो ना, तर आधी शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे आधी निसून घेतलेत मी आणि नंतर थोडेसे टाकू आपण. त्याला चांगले तळू देऊ आधी थोडेसे दोन मिनटं. शेंगदाणे चा-, चांगले तळलेले आहेत. आता आपण त्याच्यात मी तीन कांदे मोठे मोठे कापलेले आहेत, ते पण टाकू त्याच्यामध्ये. त्यालाही चांगलं फ्राय करू. कांदा पूर्ण चांगला तळायचा आहे, पूर्ण त्याचा असं त्याचा असा वास निघून गेला पाहिजे, अशा पद्धतीने कांदा तळायचा आहे आपल्याला. हे पहा, कांदा चांगला तळलेला आहे. आता याच्यात काय घेतलेलं आहे मी, फक्त लाल मिरची, त्याच्यामध्ये लसूण टाकून लाल मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे, हीच घ्यायची मिरची, आणि हळद घेतलेली आहे. बाकी काहीच टाकायचं नाही याच्यात विशेष. जेवढा साधा करशाल तेवढा खूप छान होता हा उपमा. आमच्या भागात इकडं इकडं उपमा म्हणतात, कुठं churma म्हणतात. तुमच्याकडं काय काय म्हणतात ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि शेवटी एक सिक्रेट टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, तर काय आहे ते नक्की बघा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता कांदा चांगला तळलेला आहे.
त्याच्यामध्ये आपण हे मसाले जे काढून ठेवला हा तो टाकून देऊ. मिरची चांगली तळून घेऊ आपण. मिरची चांगली तळली की आपण त्याच्यामध्ये दोन मी मोठे मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत बारीक, ते टाकते. तर हे टाकायचं आणि आता टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकू त्याच्यावर. थोडंसं मीठ टाकू आपण, म्हणजे जेणेकरून काय होईल, टोमॅटो थोडंसं नरम होईल. आता त्याला चांगलं थोडंसं तळू देऊ आपण अजून. टोमॅटो चांगला नरम झालेला आहे. आता आपण याच्यात टाकू कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्याने खूप खमंग सुगंध येत आहे फोडणीचा पण. आता याला थोडंसं फ्राय होऊ देऊ एक मिनिटभर. आता काय करायचं, हा उपमा असा भिजलेला आहे पहा, दिसतोय का तुम्हाला? हे पहा अशा पद्धतीनं खूप छान असा नरम भिजलेला आहे तो. आता हो, हे आपण त्याच्यामध्ये ओतून देऊ. आता त्याला आपण चांगलं हलवून घेऊ. हे पहा, सुगंध इतका खमंग येत आहे की काही सांगावं तुम्हाला काही समजत नाहीये. आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे, डोळ्यांनीच पोट भरलंय असं वाटतंय.
असं हलवून घेऊ आपण आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकू अजून वरून. आता यावर आपण कोथिंबीर टाकू थोडीशी आणि पुन्हा हलवून घेऊ. शेवटी काय करायचं, थोडंसं झाकण ठेवायचं आणि त्याला थोडीशी वाफ घेऊ द्यायची, जेणेकरून त्याचं जे काही कच्चं वगैरे राहील ना ते तर ते पूर्ण शिजून जाईल. असं झाकण ठेवायचं एक दोन पाच मिनटं आणि थांबायचं तसंच. झाकण काढून बघूया आपण. बघा किती छान कलर आलेला आहे, सुगंध पण खूप खमंग येत आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटीमध्ये सर्व करून दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपण खूप छान असा पोळ्यांचा, ते पण शिळा पोळ्यांचा उपमा केलेला आहे आणि तो खूप छान झालेला आहे. माझ्या चॅनलवरची रेसीपी जर तुम्हाला आवडत आवडली असेल तर माझ्या चॅनलवरच्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.